मित्रांनो, मी चंदू कुमरे, Maharashtra Corner या यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत राज्यात सोयाबीन हमीभाव खरेदीसाठी किती टक्के वाढ झालेली आहे, या संदर्भात आपण संपूर्ण माहिती समोर बघूया. त्या अगोदर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आणि माहिती मिळत राहते. तर बघा मित्रांनो, शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थैर्य स्थैर्यासाठी हमीभाव हा एक महत्त्वाचा आधारस्तंभ मानला जातो. मात्र महाराष्ट्रातील सोयाबीन हमीभाव खरेदीची सद्यस्थिती चिंताजनक आहे. राज्यात केवळ एक टक्के सोयाबीन हमीभावाने खरेदी झाली आहे, जी शेतकऱ्यांच्या अपेक्षेपेक्षा अत्यंत कमी आहे. या परिस्थितीमागील विविध कारणे आहे आणि त्यावरील संभाव्य उप उपायांचा सखोल विचार करणे आवश्यक ठरले आहे. सद्यस्थितीचे वि विश्लेषण. महाराष्ट्र महाराष्ट्र राज्यात सोयाबीन हमीभाव खरेदीसाठी तेरा लाख आठ हजार दोनशे अडतीस टन इतके मोठे उद मोठे उद्दिष्ट ठेवण्यात आले होते, परंतु प्रत्यक्षात केवळ तेरा हजार चारशे दोन टन खरेदी झाली, जी एकूण उद्दिष्टांच्या केवळ एक टक्का आहे. ही आकडेवारी राज्यातील सोयाबीन खरेदी व्यवस्थेतील गंभीर त्रुटीकडे निर्देश करते. यंदाच्या हंगामात पावसाच्या लांबलेल्या कालावधीमुळे सोयाबीनमधील ओलाव्याचे प्रमाण वाढले, ज्यामुळे अनेक शेतकऱ्यांचे सोयाबीन हमीभाव केंद्रावर नाकारले गेले. तर प्रमुख समस्या या योजनेअंतर्गत काय ते बघूया. खरेदी केंद्राचा अभाव काय ते बघूया. राज्यात पुरेशी खरेदी केंद्र वेळेत सुरू न झाल्याने शेतकऱ्यांना मोठा फटका बसला. बहुतांश ठिकाणी दिवाळीनंतर खरेदी केंद्रे सुरू झाली, तोपर्यंत अनेक शेतकऱ्यांनी आर्थिक गरजेपोटी कमी दराने खुल्या बाजारात आपला माल विकला होता. ओलाव्याचे कठोर नि निकष काय आहे ते बघूया. केंद्र सरकारने ओलाव्याचा निकष बारा टक्क्यांवरून पंधरा टक्केपर्यंत वाढवला असला तरी यंदाच्या अवकाळी पावसामुळे बहुतांश सोयाबीनमधील ओलावा या निकषांपेक्षा जास्त आढळला. परिणामी मोठ्या प्रमाणात सोयाबीन खरेदी नाकारली गेली.
खरेदी कालावधीचे अयोग्य नियोजन काय ते बघूया. पंधरा ऑक्टोबर ते बारा जानेवारी हा ठरलेला खरेदी कालावधी शेतकऱ्यांच्या गरजांशी सुसंगत नाही. बहुतांश शेतकरी दिवाळीपूर्वी आपला माल विकतात, त्यामुळे या कालावधी फारसा उपयुक्त ठरत नाही. इतर राज्यांशी तुलना काय ते बघूया. महाराष्ट्राप्रमाणेच मध्य प्रदेश आणि कर्नाटक या राज्यामध्येही सोयाबीन खरेदीचे प्रमाण कमी आहे. मध्य प्रदेशात दोन पॉईंट चार टक्के तर कर्नाटकमध्ये केवळ झिरो पॉईंट सहा टक्के खरेदी झाली. मात्र तेलंगणा राज्याने चोपन्न पॉईंट आठ टक्के खरेदी पूर्ण केली आहे. तेलंगणाच्या यशामागे सुलभ खरेदी प्रक्रिया आणि उत्तम नियोजन आहे प्रमुख घटक आहेत. त्वरित खरेदी केंद्राची उभारणी काय आहेत या संपूर्ण माहितीबद्दल आपण बघूया. प्रत्येक तालुक्यात किमान एक खरेदी केंद्र असावे. हंगामाच्या सुरुवातीलाच केंद्रे कार्य कार्यान्वित करावीत. पुरेसे मनुष्यबळ आणि साधनसामग्री उपलब्ध करून घ्यावी. ओलाव्याच्या निकषांमध्ये सुधारणा काय करावेत या योजनेमध्ये बघूया. प्रादेशिक हवामानानुसार निकषांमध्ये बदल करावा. पावसाळी हंगामात अधिक लवचिक नि नि निकष ठेवावेत. वैज्ञानिक पद्धतीने ओलावा मोजण्याची शक्यता करावी. तिसरा, आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर काय करावे ते बघूया. ऑनलाईन नोंदणी प्रणाली विकसित करावी. सोयाबीन साठवणुकीसाठी आधुनिक सुविधा उपलब्ध करून घ्याव्यात. खरेदी प्रक्रियेचे संगणकीकरण करावे. चौथा, कालावधीचे पुनर्नियोजन काय आहेत या योजनेमध्ये ते बघूया. शेतकऱ्याच्या गरजेनुसार खरेदी कालावधी निश्चित करावा. दुसरा, स्थानिक परिस्थितीनुसार लवचिक वेळापत्रक ठेवावे. तिसरा, दिवाळीपूर्वी जास्तीत जास्त खरेदी केंद्र सुरू करावेत. भविष्यातील दृष्टिकोन काय आहेत या योजनेमध्ये ते बघूया. सोयाबीन हमी भाव खरेदी व्यवस्था सुधारण्यासाठी दीर्घकालीन धोरणाची आवश्यकता आहे. यामध्ये पुढील मुद्दे महत्त्वाचे ठरतील, ते मुद्दे बघूया. पहिला, पारदर्शक व्यवस्था काय ते बघूया. खरेदी प्रक्रियेत पारदर्शकता आणावी. दुसरा, शेतकऱ्यांना माहिती सहज उपलब्ध करून घ्यावी. तिसरा, तक्रार निवारण यंत्रणा प्रभावी करावी. दुसरा, आर्थिक नियोजन काय ते बघूया. वेळेत पैसे उपलब्ध करून घ्यावेत. बँकेशी समन्वय साधून कर्जवाटप सुलभ करावे. विमा संरक्षण वाढवावे. प्रशिक्षण आणि मार्गदर्शन काय आहे ते बघूया. शेतकऱ्यांना नियमित प्रशिक्षण घ्यावे. आधुनिक शेती पद्धतीची माहिती घ्यावी. बाजारपेठेविषयी मार्गदर्शन करावे. सोयाबीन हमी भाव खरेदी व्यवस्थेत सुधारणा करण्यासाठी सर्व रस्त्यांवर प्रयत्न होणे आवश्यक आहे.
सोयाबीन हमीभाव खरेदी व्यवस्थेत सुधारणा करण्यासाठी सर्व स्तरांवर प्रयत्न होणे आवश्यक आहे. केंद्र आणि राज्य सरकारने समन्वय समन्वयाने काम करून शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घ्यावेत. तेलंगणा राज्यात यशस्वी धोरणांचा अभ्यास करून त्यांचा अवलंब करावा. वरील माहिती आम्हाला सोशल मीडियावरती मिळालेली आहे. त्यामुळे आमचा उद्देश एकच एकच आहे की माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणे. खोटी बातमी देण्याचा आमचा हेतू नाही, तरीही आपण बातमीची शहानिशा करावी जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती शासनाची मिळावी. तर बघा मित्रांनो, ही होती तुम्हाला शेतीबद्दल आणि सोयाबीन पिकाबद्दल माहिती. तर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.